बघा, त्रिकोण मोजणे भाग 5 मधील हा एक वेगळ्या प्रकारचे गणित असे आहेत, म्हणजे गणित म्हणण्यापेक्षा हा त्रिकोणाचे प्रकार आहेत आणि ते आपल्याला मोजायचे. हा याच्या अगोदर आपण असा पाहिला होता आणि मग याला अशा रेषा असायच्या उभ्या आणि ते बेस आपण मोजायचो 1 2 3 4 करून. ठीक आहे, आता त्यासारखाच परंतु थोडा वेगळा आहे हा. मग बेस ओळखा, थोडं लक्षपूर्वक बघा बरं, याच्याकडे बेस दिसतो का तुम्हाला? पहा, हा आहे असा त्रिकोण, मग आहे याचा हा बेस, या बघा आहे का बेस? शाबाश. आता पुन्हा हा आहे असा एक त्रिकोण आणि हा आहे याचा असा बेस खालचा इकडून उजव्या हाताकडचा, कळलं का? किती छान आहे बरं. बघा मग बघा आता काय करायचं याला, ह्या बेसला मोजा 1 2 3. आता इकडून बेस मोजा, इकडचा वरचा 1 2 3, आलं का नाही ऑलरेडी? आता काय करणार तुम्ही, किती यायली बरं बघा. आता जेव्हा आपण असे करायचो ना काउंटिंग 1 2 3ची, आणि मग आपण यांची बेरीज करायचो अशी, ठीक आहे, असं असताना 1 2 2 आणि 3. आता इथे कसं आहे, इथे बेस आहे, बेरीज करू शकतो, परंतु तोच 3 इकडनं पण यायला हा ना. मग अशा वेळात काय करायचं, सगळ्यात महत्त्वाचा हा भाग सगळ्यांसाठी एकच असलेला आकडा, इकडूनही तोच आणि इकडूनही तोच शेवटचा किती आहे तर 3. इथे पहा 3 लिहिले, लिहिले 3 मी. मग 3चा काय करायचा आहे, घन करायचा आहे. 3चा काय करायचा आहे, बस. मग 3चा घन काय येतो ना, घन म्हणजे 3 गुणाकारामध्ये 3 गुणाकारामध्ये 3, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, किती आला घन? शाबाश. असं म्हणजे त्रिकोण किती आहे त्याच्यामध्ये 27. तर दुसरा करू. आता जर का समजा असं थोबाड त्याचं खाली पडलेलं आहे आणि वरी पाय झाले, म्हणजे डोकं खाली आणि वरी पाय असा उलटा जर असेल तर काय करायचं? पहा याचा हा बेस इथे चाललाय की नाही, खाली चालला, मग आणि इकडचा बेस हा इकडे चालला, ठीक आहे. मग बघा इथून मोजा 1 2 3, पुन्हा 1 2 3. इथे शेवटचा एकच अंक आहे सगळ्या दोघांसाठी, किती आलेला आहे 3. 3 घेतला, 3चा घन करा, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27 याच्यामध्ये आहे दिलेला आहे. हे पहा मी बेस कसे काढतो, 2 आणि 3 आणि एक एक्स्ट्रा देऊया 4, परत 1 2 3 आणि 4. आता जेव्हा तुम्हाला कधी कधी असं वाटतं की याच्यापेक्षा जास्त आलेत आणि याच्यामध्ये असं मोजायला मधामध्ये नंबर बसत नाही, किचकट जाईल, बाहेरून नंबर द्या ना, काय हरकत आहे. फक्त तुम्हाला कळलं पाहिजे 1 2 3 4 5 आहेत म्हणून. मग 1 2 3 4 आणि 5 दिले बाहेरून, याला पण बाहेरून 1 2 3 4 आणि 5, दोघांचाही 5 5 आला हा ना, कारण हा इथे दोनदा येत नाही तर दोघांमध्ये हा इथे एकच येतो. म्हणजे मग हा काय आहे 5, मग 5चा क्यूब करा, मग 5चा क्यूब 5 इंटू 5 इंटू 5 असं करा, पाचा पाचा 25, 25 पाचा 125 म्हणजे 125. अशा प्रकारे इथे 125 त्रिकोण समजा ना. मग आता तुम्ही बाकीचे करा, चला.